नमस्कार, मी Dr Gouri Bachal. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच औषधामधून एक औषध आहे, त्याचं नाव आहे R seventy three. हे औषध बेसिकली तुम्हाला ज्यावेळेस जॉईंट्स पेन असतात, म्हणजे सांध्यामध्ये दुखणं असतं, अशा वेळेस हे औषध तुम्हाला घ्यायचं आहे. आता ते औषध कसं घ्यायचं आहे, त्या औषधाची संपूर्ण माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओज लाईक करा. चॅनलवर जर पहिल्यांदाच तुम्ही व्हिजिट करत असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रपरिवारामध्ये, आप्तस्वकीयामध्ये सुद्धा जरूर शेअर करा. तर ही इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. चलो let's start. तुमच्या घरातील काका, मावशी, आत्या, आजी, आजोबा, आई, बाबा, मामा, मामी कोणी ना कोणी कधी ना कधी हे वाक्य वापरलेलं असणार आहे, अरे माझे गुडघे खूप दुखतात, बरोबर ना? म्हणजे गुडघेदुखी हा कॉमनली आढळून येणारा आजार आहे. बऱ्याच घरामध्ये गुडघेदुखीचा त्रास असलेली एखादी तरी व्यक्ती असतेच. मग ही गुडघेदुखी म्हणजे नेमकं काय, हे ऑस्टिओआर्थरायटिस म्हणजे नेमकं काय? कारण हे औषध जे आहे ते याच त्रासासाठी आहे. ज्यांना ऑस्टिओआर्थरायटिस आहे, ज्यांना सांध्यामध्ये दुखणं चालू आहे, त्यांच्यासाठीच आहे हे औषध. तर गुडघेदुखी म्हणजे नेमकं काय हे मी थोडक्यात सांगते. तर या ठिकाणी एक इमेज आहे. ही इमेज आहे आपला जो गुडघ्याचा सांधा आहे ना त्याची आहे. आपल्या शरीरामध्ये अनेक हाडे असतात व दोन तीन हाडे एकत्र येऊन सांधा तयार होतो, म्हणजे जॉईंट तयार होतो. मग आता हा जो गुडघ्याचा जो सांधा आहे यामध्ये वरती एक हाड आहे, खाली एक हाड आहे. या हाडांच्या भोवती कार्टिलेज असते. जे ब्ल्यू कलरचं आहे ते कार्टिलेज आहे व आतमध्ये जे आहे ते सायनोव्हियल फ्लुइड आहे. तुम्हाला बऱ्याच वेळा डॉक्टर सांगतात की तुमच्या गुडघ्याच्या वाटीची झीज झाली आहे, म्हणजे त्या ठिकाणी कार्टिलेजची झीज झालेली असते, ते ब्रेकडाऊन झालेलं असते, कमी झालेले असते, जे सायनोव्हियल फ्लुइड आहे ते कमी झालेले असते. मग त्यामुळे काय होते तर ही जी दोन हाडं असतात ना ती एकमेकावर येतात, मग घासायला चालू होतात. मग घर्षण ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी वेदना चालू होतात, लालसरपणा येतो, गुडघ्याला सूज येते, गुडघा खूप दुखायला लागतो. मग या सर्व कंडिशनला ऑस्टिओआर्थरायटिस असं म्हणतात. आणि डॉक्टर रेकवे कंपनीचं हे एक जर्मन कंपनी आहे व मी जे तुम्हाला औषध सांगत आहे ते कॉम्बिनेशन मेडिसिन आहे. यामध्ये एकूण सहा प्रकारची औषधं घातली आहेत. व ही सहा प्रकारची औषधं तुमच्या गुडघ्यामध्ये, तुमच्या सांध्यामध्ये ज्या काही दुखणं आहेत, इन्फ्लेमेशन आहे, लालसरपणा आहे, सगळं काही कमी करायला मदत करतात. आता या औषधांची पण थोडक्यात माहिती असणं गरजेचं आहे, तर ती आपण जाणून घेऊयात.
आता ही सहा औषधं माहिती करून घ्या. यातलं पहिलं औषध आहे ते म्हणजे ॲसिडम सल्फरिकम, दुसरं औषध अर्जेंटिकम मेटॅलिकम, अर्निका, ब्रायोनिया, कॉस्टिकम आणि लिडम. आता ही सहा औषधं काय काम करतात? तर यातलं जे ॲसिडम सल्फरिकम आहे ना, ते जे आपलं कार्टिलेजची क्षती झाली आहे, ते खराब झालं आहे, त्याला रिपेअर करायचं काम करते. सोबतच दुखणं आणि सूज हे सुद्धा कमी करते. यातलं दुसरं जे औषध आहे ते अर्जेंटिकम. हे अर्जेंटम काय करते तर जे सायनोव्हियल फ्लुइड आहे ते जे कमी झालेलं आहे त्याला रिपेअर करायचं काम करते. त्यामुळे वेदना तसेच सूज जी आलेली आहे ती कमी व्हायला चालू होते. यातलं तिसरं औषध आहे ते म्हणजे अर्निका. अर्निका काम काय करते तर रक्ताभिसरण वाढवते, रक्ताचा जो फ्लो आहे तो व्यवस्थित करत असते. यामधलं जे चौथं औषध आहे ते ब्रायोनिया. ज्यावेळेस तुमच्या गुडघ्यातून कटकट आवाज येतो, गुडघा हलवला की दुखायला चालू होतो, पायऱ्या चढताना, पायऱ्या उतरताना, उठताना, बसताना गुडघ्यात प्रचंड वेदना असतात, म्हणजे हालचालच नको आहे असं वाटत असते. अशा वेळेस हे जे ब्रायोनिया आहे ते त्वरित तुमचा लालसरपणा व दुखणं व सोबतच असलेलं इन्फ्लेमेशन, सूज हे कमी करायला चालू करते. यातलं जे कॉस्टिकम नावाचं औषध जे पाचवं आहे ते काय काम करते तर ज्यांना क्रॉनिक ऑस्टिओआर्थरायटिस आहे, म्हणजे खूप वर्षानुसार वर्षानुवर्षे हा त्रास चालू आहे, गुडघे दुखतच आहेत, काही औषधं घ्या, कितीही घ्या तरी पण फरक पडत नाही, अशा वेळेस हे जे ऑस्टिओआर्थरायटिसमुळं जे डॅमेज झालेलं आहे ते रिपेअर करायचं काम ह्या कॉस्टिकमचं आहे. गुडघ्यामध्ये ताकद देण्याचं काम ह्या कॉस्टिकमचं आहे. व लास्ट म्हणजे लिडम. लिडमपाल हे सुद्धा औषध वेदना कमी करते, सूज कमी करते, सोबतच जे गुडघ्यामध्ये झालेलं जे डॅमेज आहे ते सुद्धा रिपेअर करायला मदत करते. म्हणजे एकूण सहा प्रकारची औषधं आहेत की जी गुडघ्यावर असलेल्या प्रत्येक त्रासाला, प्रत्येक लक्षणाला लगेचच कमी करायला चालू करते. हे जे R seventy three medicine आहे ते आता घ्यायचं कसं हे माहिती करून घेऊयात, कारण यातलं आपल्याला औषधांची माहिती झालेली आहे व ते किती इफेक्टिव्ह आहेत हे समजलेलं आहे. तर ते हे औषध कसं घ्यायचं आहे तुम्हाला, तर अर्धा कप पाणी घ्या, त्या पाण्यामध्ये तुम्हाला यातले पंधरा ड्रॉप घालायचे आहेत व ते पाणी मिक्स करून प्यायचं आहे. सेम दुपारी पण व रात्री पण पंधरा ड्रॉप आपल्याला घ्यायचे आहेत, त्यापेक्षा जास्त औषध घ्यायचं नाही. कमीत कमी एक महिना हे औषध घ्यायचं आहे. एक महिन्यानंतर मला जरूर कमेंट करून सांगा की तुम्हाला काय फरक पडला. पण ज्यांना खूप वर्षापासून गुडघेदुखी आहे अशांनी कमीत कमी तीन महिने तरी घेणं गरजेचं आहे. हे औषध तुम्हाला होमिओपॅथिक मेडिकलमध्ये मिळेल. याची एम आर पी मी सांगत नाही कारण एम आर पी ही चेंज होत असते, पण साधारणपणे तीनशे रुपयाच्या आतच तुम्हाला हे औषध कोणत्याही होमिओपॅथिक मेडिकलमध्ये मिळेल.
शरीरामध्ये कॅल्शियमची मात्रा कमी झाली तरच हाडे दुखतात असं नाही, तर घनता कमी झाली, हाडांच्या रचनेत जर बदल झाला तरीही तुम्हाला गुडघेदुखी होऊ शकते. वाढत्या वजनामुळे सुद्धा गुडघेदुखी असते. त्यामुळे कारण कोणतं आहे, लक्षणं कशी आहेत यावर तुम्ही जर औषध घेतलं तर ते तुम्हाला लगेच इफेक्टिव्ह होते. मग हे जे औषध आहे हे तर गुडघेवर जे काय त्रास आहेत त्या सर्व त्रासावर तुम्हाला हे औषध परिणामकारक आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण याची माहिती जाणून घेतलेली आहे. अशीच इन्फॉर्मेशन जाणून घेण्यासाठी तुम्हाला लगेचच माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. पुन्हा भेटूया अशीच एक उपयुक्त माहिती घेऊन. तोपर्यंत एक लक्षात घ्या, वयाची पन्नाशी साठी ओलांडल्यानंतरच हाडांची काळजी घ्यायची असं नाही, तर वयाच्या तिशीमध्येच काळजी घेण्यास चालू करणे महत्त्वाचं आहे. वजनावर नियंत्रण ठेवा, आहारात कॅल्शियमयुक्त घटक असू द्यात, हाडांची तपासणी नियमितपणे करत चला. Thank you so much.